पासून अडसूळ साहेबांच्या निवडणुकीपासून पुढच्या तिन्ही चारही निवडणुकीत लोकसभेच्या या माजी आमदाराने पक्षाचं काम केलं नाही.
नाही, पण जे बॅनर लागले होते आतापर्यंत, जे सभा झाली त्याच्यामध्ये त्यांचा फोटो नाही, त्यांना डावलण्याचा प्रयत्न केला.
अरे अजून प्रचाराला सुरुवात झाली नाही. 8 तारखेनंतर प्रचाराला सुरुवात होईल आणि त्यावेळेला जे पक्षासोबत वरिष्ठ लोक असतील ते सगळे बॅनरवर असतील.
आजच्या बॅनरमध्ये त्यांचा फोटो टाकला याचा अर्थ असं मानावं की त्यांनी जे गेम प्लॅन केलं आहे त्याच्यामुळे धडकी भरली आहे महायुतीमध्ये.
अरे धडके बिडकेचा काही विषय नाही आहे, पक्षांतर्गत विषय असतात ते संपून जातील.
हो, ते म्हणतात की उमेदवारी अर्ज भरताना म्हणाले की जिल्ह्यातील भाजपा कार्यकर्त्यांची मागणी आहे की मी उमेदवारी अर्ज भरावा म्हणून. जिल्ह्यातील भाजपा कार्यकर्त्यांची मागणी आहे.
हो, तर आता मागणी सगळ्याच पक्षाची राहते, पण एकदा डिक्लेअर झाल्यानंतर तो विषय संपून जात असतो. पक्षाच्या लोकांनी उमेदवार डिक्लेअर होईपर्यंत मागणी करायची असते ना, एकदा डिक्लेअर झाल्यानंतर विषय संपवायचा असतो.
महायुतीचा उमेदवार निश्चित झाल्यानंतर अशा प्रकारे त्यांनी फॉर्म भरला आहे, ते बावनकुळे जे आहेत त्यांना काय मागणी करणार आहे आपण त्यांच्यावर?
आम्ही आज काही म्हणणार नाही, पण ज्या वेळेला विड्रॉलची वेळ येईल तेव्हा आम्ही निश्चितपणे वरिष्ठांच्या कानावर घालू.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2,000 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.